नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या श्री महालक्ष्मी या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण तुळशी विवाह केलेला आहे आणि अगदी तुळशी विवाहाची साधी सोप्या पद्धतीने आपण हा विवाह लावून दिलेला आहे बाळकृष्णांचा आणि माता तुळशीचा. असं बोललं जातं की या विवाह जर आपण आपल्या घरामध्ये केला तर आपल्याला खूप असं पुण्य लाभत असतं. कन्यादानाचं जेवढं पुण्य आपल्याला भेटत असतं तेवढं या एका पूजेने आपल्याला भेटत असतं. तर बघा, मी अशी मातेसाठी ओटी ठेवलेली आहे. ओटीत एक फळ, तांदूळ, सुपारी, हळकुंड आणि गणपती बाप्पा पण ठेवलेले आहेत. प्रत्येक पूजेमध्ये आपल्याला कलश स्थापना करायची असते. कलश स्थापना केलेली आहे. बाळकृष्णांना वस्त्र म्हणून साडी घातलेली आहे मातेसाठी. मंगळसूत्र, बांगड्या ह्या शृंगाराच्या वस्तू आहेत, त्या मातेला आपल्याला द्यायच्याच असतात. आणि अशा पद्धतीने तुम्हाला तुळशी विवाह अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरगुती तुम्ही करू शकता. ह्या आवळा, चिंच आणि बोरं ह्या या पूजेमधील महत्त्वाच्या वस्तू आहेत, या तुम्हाला घ्याव्याच लागणार आहेत, कारण या वस्तूशिवाय पूजाही अपूर्ण असते. आणि एक तुम्हाला उसाचं जी फांदी म्हणतो आपण ती तुम्हाला लावायची आहे. या 2-3 वस्तू या पूजेतील महत्त्वाच्या आहेत. बाकी काही एवढं नसलं तरी चालेल, पण या 2-3 वस्तू तुम्हाला या पूजेमध्ये ह्या आवर्जून घ्याव्या लागत आहेत.